केवढ्याला गिलास? 30 रुपये गिलास. बघा मित्रांनो, इथं दूध एकदम ताजं आणि एकदम तुम्हाला जर कोल्हापूरमध्ये कवा बी दूध किती बी 24 तासामध्ये कधी मित्रांनो कधी दूध काढून मिळतं मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं.
एक नंबर.
बघा दादा.
नंबर, एक नंबर.
दादा. दादा दूध पिले. बघा मित्रांनो, कुठे बी रस्त्यावर कुठेही तुम्ही दूध घेऊ शकतात कोल्हापुरामध्ये कुठे बी. केवढ्याला एक गिलास काका? आणि एक तांब्या?
घे ना तू, पी की.
मला बी प्यायचं आहे ना.
द्या एक ग्लास द्या.
तुम्ही बी घ्या की, घ्या घ्या, तुम्ही बी घ्या. अहो घ्या घ्या घ्या, अहो घ्या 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 घ्या. पाटील साहेब, घ्या तुम्ही बी. अहो घ्या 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 घ्या. चलो चलो चलो.
गट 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 मारू गट.
मित्रांनो, हा जो गिलास आहे हा 30 रुपयाला आहे आणि हा तुम्हाला कवा बी काढून मिळेल, डायरेक्ट काढून मिळेल.
पी पी तू.
असं नाही कॅन्डात ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा, मग प्या. हा. खरंच राव, एक नंबर दूध आहे बरं.
तुम्ही पण घ्या ना.
बघा मित्रांनो, अजून एक गिलास घेतला आम्ही.
मजा आली, मजा आली. कोल्हापूरचं हेच वैशिष्ट्य आहे, तांबडा पांढरा आणि निरसं दूध.
वैशिष्ट्य म्हणजे चेअरमन साहेब इथं पहिले अगोदर होते. किती वर्ष दादा?
एक वर्ष शाहूपुरी तालीमला.
शिवपुरी तालीमला एक वर्ष होते. सकाळी हे दूध प्यायचे रोज, म्हणजे हे म्हशीचं नाही हा, वेग दुसरे असं कुठले तरी, पण ते तालीमपाशी म्हशी असायचे मित्रांनो.
तालमीत होतो, MSC ला होतो.
ते म्हणले सोनूभाऊ चला, आणि परत हे दादा आम्हाला परत कोल्हापूरमध्ये फिरत. आता आम्ही ज्योतिबा, पन्हाळगड.
चला चला चला, उशीर झाला.
जायचं लगेच. चला मित्रांनो.
मग दूध पिलेलं.